नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. सकाळ सकाळ पाणी सुटलं होतं, पाणी स्वच्छ करायचं औषध टाकलं आणि आपण निघालो नगरला. 350 आणि 350 दोन्ही बाजूची मिळून 700 रुपयाचं असं जॅकेट घेतलेलं आहे, तुम्हाला माहीतच आहे. बाहेर निघल्यावर रोजच्या रुटीनप्रमाणे बायकोने आपल्याला मस्त एक जाम काढून दिला, म्हणली जरा खा, मजा करा. मग काय, आपण मिटक्या मारीत खाल्ला. आपलं ब्लूटूथ बिघडलं ती पण तिने आणून दिलं. माऊली भेटले रस्त्यात, त्यांना बाय करून नगरमध्ये पोहोचलो. ही जर आपल्याला लहानपणी जमलं असतं ना, तर चिंचा बोरं काढायला आणि बॉल घरावर गेल्यावर चढायला विषयच नसता राहिला. आपण कसं तरी निमित्त साधितो आणि काय होऊन द्या, वडापावला आपल्याकडे सुट्टी नाही. 4-4:30ला आपलं काम उरकलं होतं ऑफिसचं आणि आपण डायरेक्ट दुकानात आलतो. कारण काय, हेल्मेट घ्यायचं होतं आपल्याला. काल एका फॉलोअरने नेमकं कमेंट पण केली, तर फॉलोअरांसाठी खूप खूप धन्यवाद. आणि गाडी चालवताना हेल्मेट पाहिजेच, पण आता काय, आपण निष्काळजीपणा आणि आपलंच स्टड आणि वेगास असे दोन कंपनीचे हेल्मेट होते, त्यापैकी आपण वेगाचं घेतलं. त्यांनी माहिती सांगितली आणि आपण निघालो पुढं. 1350 रुपयाचं होतं बरं की.
अरे, हेल्मेट घेतलं का? पार्टी बिर्टी आहे की नाही संदीप?
आज पहिल्यांदाच हेल्मेटची पार्टी देण्याची वेळ आली, त्याच्यामुळं म्हणलं कर मजा कर, काय विषय नाही. त्यांनी खाल्ला आणि मला घास भरावला आणि 100 रुपये बिल देऊन 10 रुपये मागे घेतले, म्हणजे 90 रुपये त्याला खुश करून आपण डायरेक्ट पोहोचलो आपल्या मित्रापाशी, का जो 4-5 दिवस झाले डेंगूने ॲडमिट होता. तिथून आपलं ब्लूटूथ खराब झालं तर तिथं आलो. मॅडम म्हणलं काय विषय, म्हणलं काय नाही, ब्लॉग चालू आहे आपला. तर आजचं दिवसभराचं रुटीन असं होतं. आता आपण निघालोय घरी, मी जातो घरी. तोपर्यंत तुम्ही जर ब्लॉग आवडला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.